Sunita या महिलेने कटघर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सुनीता म्हणाल्या की खासदार इकरा हसन यांच्याविरुद्ध अत्यंत असभ्य, अश्लील, वैयक्तिक आणि लज्जास्पद भाषा वापरली गेली आहे. समाजवादी पक्षाच्या खासदार इकरा हसन यांच्याबद्दल सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर करणी सेनेचा राष्ट्रीय उपाध्यक्ष ठाकूर योगेंद्र राणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही तक्रार सुनीता नावाच्या महिलेने दाखल केली आहे. रविवारी मुरादाबादच्या माझोला येथे राहणाऱ्या सुनीता या महिलेने कटघर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सुनीता म्हणाल्या की खासदार इकरा हसन यांच्याविरुद्ध अत्यंत असभ्य, अश्लील, वैयक्तिक आणि लज्जास्पद भाषा वापरली गेली आहे. या महिलेने हे वर्तन नैतिकदृष्ट्या निंदनीय असल्याचे वर्णन केले आणि म्हटले की या पोस्टमुळे एका महिला लोकप्रतिनिधीची प्रतिष्ठा सार्वजनिकरित्या दुखावली गेली आहे. तिने त्यांचे सोशल मीडिया अकाउंट ब्लॉक करण्याची मागणी केली आणि कोणत्याही लोकप्रतिनिधीबद्दल, विशेषतः महिला खासदाराबद्दल अशी भाषा वापरण्यापासून कोणीही परावृत्त होऊ नये म्हणून कठोर कारवाई करण्याची मागणी केली. योगेंद्र राणाने सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल केला आणि त्यात सपा खासदार इकरा हसन यांच्याशी लग्न करण्याबद्दल बोलले. ते म्हणत आहेत की मी कैरानच्या खासदार इकरा हसन यांच्या लग्नाला मान्यता देतो. तिने मुस्लिम धर्मात राहावे. तिने माझ्या घरी नमाज अदा करावी. मला काहीही आक्षेप नाही. ओवेसी मला दाजी म्हणेल. राणाने एक अट जोडली आणि म्हटले की AIMIM नेते असदुद्दीन ओवेसी आणि त्यांचे भाऊ अकबरुद्दीन ओवेसी यांनी त्यांना दाजी म्हणावे. मी तिलक लावेन, कारण आपल्याला येथे राहायचे आहे आणि हिंदू मुस्लिम बंधुता आवश्यक आहे. त्यांच्या या व्हिडिओनंतर सडकून टीका होत आहे. मुस्लिम समुदायाकडून ह्या व्हिडिओवर तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. सपा खासदार ST Hasan यांनी हा संपूर्ण मुस्लिम समुदायाचा आणि संसदेचा अपमान असल्याचे म्हटले आहे. दुसरीकडे गुन्हा दाखल झाल्यानंतर करणी सेनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष असल्याचा दावा करणारा ठाकूर योगेंद्र राणा मोबाईल फोन बंद करून फरार झाला आहे.
सभी हिंदू भाइयों को जय श्री राम और मुस्लिम भाइयों को अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू. नहमदुहु नुसल्ली अला रसूलिहिल करीम, अम्मा बाद, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. मैं ठाकुर योगेंद्र सिंह राणा एडवोकेट वल्द स्वर्गीय श्री पृथ्वी सिंह, इकरा हसन माननीय सांसद कैराना वल्द मरहूम मुनव्वर हसन साहब से निकाह कबूल फरमाता हूँ. वो भी कबूल करें, वो मुस्लिम धर्म अपनाए रखें, मेरे घर में नमाज पढ़ सकती हैं, मुझे कोई एतराज़ नहीं है. और बशर्ते मैंने अपनी शर्तें रखी हैं कि अकबरुद्दीन ओवैसी साहब और असदुद्दीन ओवैसी साहब मुझे जीजा कहकर बुलाएंगे और मैं हिंदू ही रहूँगा, ऐसे ही टीका लगाऊंगा, क्योंकि हमें यही साथ रहना है, हिंदू मुस्लिम भाई भाई. तो मुझे ये निकाह कबूल है.